नमस्कार गुपित सत्यचे मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा हत्याकांडाबद्दल ज्याने महाराष्ट्रातील बीड शहराला हादरून सोडलं आहे. एक 22 वर्षांचा तरुण, अभियांत्रिकीचं शिक्षण घेणारा स्थानिक पत्रकाराचा मुलगा फक्त क्षुल्लक वादातून चाकूने छातीवर वार करून संपवला गेला. पण या प्रकरणात फक्त हत्याच नाही, तर एका व्हायरल फोटोमुळे आणि धमकीच्या व्हिडिओमुळे सगळ्यात मोठा ट्विस्ट उमटला आहे. नेमकं काय घडलं? कोण आहे मुख्य आरोपी सूरज काटे? आणि यश ढाका यांच्या मृत्यूमागे खरंच फक्त मित्रत्वाचा वाद आहे की काही गुपित संबंध? चला, या रक्तरंजित कथेच्या सगळ्या तपशिलात डुबकी मारूया. आणि हो, शेवटी एक स्पेशल कॉल टू ॲक्शन देईल, जेणेकरून तुम्हीही या न्यायाच्या लढ्यात सामील व्हाल. यश देवेंद्र सिंग ढाका, वय 22 वर्ष, बीड शहरातील बाल भीमनगर परिसरात राहणारा हा तरुण स्थानिक वर्तमानपत्राचा पत्रकार देवेंद्रसिंग ढाकांचा मोठा मुलगा होता. यश अभियांत्रिकीचं शिक्षण घेत होता आणि मित्र मंडळींमध्ये नेहमीच हसतमुख असायचा. त्याचं कुटुंब साधं होतं. वडील पत्रकारितेत व्यस्त, आई घरी आणि लहान भाऊ युवराज, वय 17 वर्ष, सोबत. यशला आयुष्यात मोठं स्वप्न होती. पण 25 सप्टेंबर 2025च्या रात्री 8:30 वाजता त्याचं सगळं काही संपलं. माने कॉम्प्लेक्स परिसरात श्री गणेश वॉशिंग कंपनीसमोरच्या रस्त्यावर तो रक्ताच्या थरथरात पडला होता. यशचे वडील देवेंद्रसिंग दुपारी त्याच्याशी शेवटचा फोन करून बोलले होते. "कसं आहेस? कधी घरी येशील?" असं सामान्य बोलणं. पण रात्री 8:30ला यशला फोन आला. तो घराबाहेर पडला आणि माने कॉम्प्लेक्सकडे गेला. तिथे त्याच्यावर धारदार शस्त्राने, चाकूने छातीत अनेकदा वार करण्यात आले. तो रस्त्यावरच रक्ताच्या पुलात पडला. जवळील लोकांनी मदत केली, पण उशीर झाला. बीड जिल्हा रुग्णालयात पोहोचताच यशचा मृत्यू झाला. मुख्य आरोपी सूरज काटे आणि त्याचे साथी या हत्येचा मुख्य आरोपी आहे. सूरज आप्पासाहेब काटे. यशचा मित्र असलेला हा तरुणच या कृत्याची अंमलबजावणी करणारा ठरला. घटनेच्या रात्रीच शिवाजीनगर पोलिसांनी सूरजला अटक केली आणि 1 ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं. पण फक्त सूरज एकटा नाही, पुरवणी जबाबात आणखी 3 ते 4 आरोपींची नावं समोर आली आहेत. त्यापैकी एक आहे गणेश गोरख शिराळे. गणेशने मात्र स्वतःचा बचाव केला आहे. तो सांगतो की तो घटनास्थळी नव्हता. 25 तारखेला तो आरतीला होता आणि घटना घडताना DP road परिसरात होता. त्याने CCTV footage आणि जबाब पोलीस अधीक्षकांकडे सादर केला आहे. इतर आरोपी अद्याप फरार असून पोलीस टीम्स शोध घेत आहेत.
हा गुन्हा IPC कलम 302 हत्या अंतर्गत दाखल झाला आहे. शिवाजीनगर पोलीस स्टेशनकडून तपास सुरू आहे आणि DYSP Patil यांच्या नेतृत्वात CCTV footage तपासलं जात आहे. पण कुटुंबाला शंका आहे, सर्व आरोपींना का अटक होत नाही? सर्वात पहिला प्रश्न, का? प्राथमिक तपासानुसार हा वाद फक्त एक महिन्यांपूर्वी झालेल्या वाढदिवसाच्या पार्टीतून सुरू झाला. यश आणि सूरज यांच्यात क्षुल्लक भांडण झालं, ज्यामुळे वैर वाढलं. पण हे सगळं इतकं सोपं आहे का? यशचे मित्र सांगतात की सूरजने यशला "तू माझ्या मार्गात आलास" असं धमकावलं होतं. पण आता खरा ट्विस्ट हा आहे की या प्रकरणातला सर्वात मोठा धक्का म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल झालेला यशचा एक जुना फोटो. या फोटोत यश संतोष देशमुख हत्याकांडातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सोबत दिसतोय आणि फोटोवर एडिटेड डायलॉग, "मैं अपने आप को पुलिस के हवाले कर रहा हूँ, अपने पैसे, अपने दबदबे, अपने बल से. मैं तो छूट जाऊंगा लेकिन तेरा क्या होगा मेरे दोस्त, तेरा क्या होगा?" हा डायलॉग पाहून सगळे स्तब्ध. याचा अर्थ काय? यश आणि कराड यांच्यात काही संबंध होते का? पोलीस आता या फोटोची खातरजमा करत आहेत. कदाचित यशने काही गुपित माहिती जाणून घेतली असावी, ज्यामुळे हा वाद वाढला असावा. तसंच एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे, ज्यात सूरज किंवा त्याचा साथी म्हणतोय, "मैं तो छूट जाऊंगा लेकिन तेरा." ही धमकी यशच्या मृत्यूनंतरच सोशल मीडियावर आली. हे सगळं कनेक्टेड आहे का? गुपित सत्य चॅनलवर आम्ही सांगतो, हे फक्त वाद नाही, तर बीडमधील गुन्हेगारीच्या जाळ्यातलं एक धागा असू शकतं. यशचे वडील धावत घटनास्थळी पोचले. त्यांनी यशला जवळ घेतलं, विचारलं, "काय झालं रे?" पण यशने उत्तर दिलं नाही. तो रक्तबंबाळ पडला होता. कुटुंबाने सुरुवातीला मृतदेह ताब्यात घेणं नाकारलं. सर्व आरोपी अटक होईपर्यंत अंत्यसंस्कार करणार नाही असं म्हणत शिवाजीनगर पोलीस स्टेशनसमोर रस्ता रोको आंदोलन केलं. पावसात 2 तास धरणं, ट्रॅफिक जाम, पावसात 2 तास धरणं, ट्रॅफिक जाम आणि मोठी गर्दी. शेवटी संध्याकाळी स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले. तसेच कुटुंब मागणी करत आहे की आम्हाला न्याय हवा, फक्त एका आरोपीची अटक पुरेशी नाही. मित्रांनो, हे प्रकरण अद्याप सुरू आहे. पोलिसांकडून आश्वासन मिळाले, पण गुपित सत्य म्हणून आम्हाला वाटतं, यशच्या मृत्यूमागे फक्त वैर नाही, तर बीडमधील राजकीय गुन्हेगारीच्या जाळ्यात काही लपलेलं आहे. वाल्मिक कराडशी संबंध, धमकीचे व्हिडिओ, हे सगळं उघड होईपर्यंत आम्ही लढत राहू. तुम्हीही या न्यायाच्या लढ्यात सामील व्हा. गुपित सत्य चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा गुपित सत्यांपर्यंत तुम्हाला नेहमी पोचवाल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट्समध्ये तुमचे विचार सांगा, यशला न्याय मिळावा असं लिहा आणि शेअर करा, जेणेकरून बीडपर्यंत ही मागणी पोहोचेल.
बेल आयकॉन दाबा, नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. आता आपण बीड हत्याकांडसारख्या घटनांवर बोललो, ज्यात क्षुल्लक वादातून चाकूने हल्ला झाला. अशा महाराष्ट्रातील गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी नागरिक नागरिक म्हणून सावधगिरी बाळगणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र पोलिसांच्या सुरक्षितता टिप्सनुसार आणि भारतातील रस्त्यावरील गुन्ह्यांच्या अभ्यासावरून, जसं की चाकू हल्ले आणि स्ट्रीट क्राईम्स, मी काही व्यावहारिक माहिती देतो. हे टिप्स महाराष्ट्र स्टेट पोलीसच्या सुरक्षितता मार्गदर्शक तत्वांवर आधारित आहेत आणि आंतरराष्ट्रीय अभ्यासानुसार, जसं की UK पोलिसांच्या चाकू अपराध टाळण्यासाठी घेतले आहेत. हे सगळं लागू करून आपण स्वतःला आणि कुटुंबाला सुरक्षित ठेवू शकतो. त्यामध्ये पहिलं आहे, दैनंदिन जीवनात सावध राहा. रात्री एकटे फिरू नका. बीडसारख्या शहरात रात्री 8 वाजण्यापूर्वी घरी पोचा. दाट धुके किंवा रात्रीच्या वेळी अपघात आणि गुन्ह्यांचा धोका जास्त असतो. नेहमी मित्रांसोबत किंवा ग्रुपमध्ये जा. फिरताना मोबाईल किंवा हेडफोन्समध्ये गुंतून राहू नका. संशयास्पद व्यक्ती किंवा अनोळखी वाहन दिसलं तर दिशा बदला आणि गर्दीच्या जागेकडे जा. महाराष्ट्र पोलीस सांगतात, छोट्या घटनांची माहिती पोलिसांना द्या, जेणेकरून मोठे गुन्हे टाळता येतील. शालेय विद्यार्थ्यांसाठी पालकांनी रूट प्लॅन करा. UKच्या अभ्यासानुसार चाकू क्राईमचा धोका कमी करण्यासाठी शाळांमध्ये जागरूकता कार्यक्रम चालवावेत. स्थानिक पोलिसांच्या सेल्फ डिफेन्स क्लासेसमध्ये सामील व्हा. महाराष्ट्र पोलीस सांगतात, अनुभवी वॉचमन नेमा आणि CCTV लावा. पार्सल किंवा टपाल येताना बारीक तपासा, जेणेकरून चोरी टाळता येईल. तसेच वाद आणि संघर्ष टाळा. मित्रांमधील वाद सांभाळा. यश ढाका केसप्रमाणे वाढदिवसाच्या पार्टीतून वाद वाढले तर नेहमी शांत राहा, नाही म्हणणं शिका आणि मध्यस्थी करा. रेडिटवरच्या चर्चेनुसार एखाद्या लढाईत चाकू काढू नका, कारण कायदा तुमच्या विरुद्ध जाईल. व्हायरल फोटो किंवा धमकीचे व्हिडिओ शेअर करू नका. सायबर क्राईम हेल्पलाईन 1930वर रिपोर्ट करा. हल्ला झाल्यास 100 नंबर पोलीस किंवा 108 नंबर ॲम्ब्युलन्सवर कॉल करा. वाहन चोरी झाल्यास ताबडतोब स्थानिक पोलीस स्टेशनला कळवा. मोबाईलमध्ये ICE म्हणजेच इन केस ऑफ इमर्जन्सी म्हणून एक कॉन्टॅक्ट सेव्ह करा, जेणेकरून इमर्जन्सीमध्ये कुटुंबियांपर्यंत माहिती पोहोचेल. फेअरलेससारख्या प्लॅटफॉर्मवर चाकू क्राईम रिपोर्ट करा. महाराष्ट्रात SDMA, state disaster management ऑथॉरिटीच्या पूर्वसूचना प्रणालीचा वापर करा. शाळा महाविद्यालयात चाकू क्राईमच्या परिणामांबद्दल चर्चा घ्या. गावागावात पोलिसांसोबत मीटिंग्स घ्या. महाराष्ट्र पोलीसच्या अभिप्राय फॉर्मद्वारे सूचना द्या. मित्रांनो, हे टिप्स फक्त माहिती नाहीत तर जीवन रक्षा आहेत. बीड क्राईमसारख्या घटना वाढू देऊ नका. सावधगिरीने आपण बदल घडवू शकतो. हा मेसेज आवडला तर गुपित सत्य चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्समध्ये सुरक्षित राहूया लिहा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओत भेटू. जय हिंद.